हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खरंच खूप मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप जास्त वेगळा असणार आहे, खूप जास्त स्पेशल आणि इफेक्टिव्ह असणार आहे वजन कमी करण्यासाठी. का ते तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर नक्कीच समजेल. मंडळी, जर तुम्हाला देखील जिमशिवाय, औषधाशिवाय, कोणत्याही पद्धतीच्या व्यायामाशिवाय जर तुमचं वजन आणि चरबी कमी करायचे असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला एंडपर्यंत पाहायचा आहे. कारण मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पाच असे इफेक्टिव्ह बियाणे. बियाणे म्हणजे काय तर सीड्स. असे पाच इफेक्टिव्ह सीड्स शेअर करणार आहे जे जर तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये घेतले, म्हणजे स्नॅक्स म्हणून जर तुम्ही हे घेतले तर तुमचं वजन कमी होणार आहे, चरबी कमी होणार आहे आणि मेटाबॉलिझममध्ये सुद्धा वाढ होणार आहे आणि तुमचं वजन अगदी नैसर्गिकरित्या कमी होणार आहे. तुमच्या शरीराला लागणारे भरपूर चांगले आयुर्वेदिक घटक तुम्हाला या पाचही बियाणांमधून मिळणार आहे. तर हे पाच बियाणे कोणते असणार आहेत तर चिया सीड्स, सनफ्लॉवर सीड्स किंवा पंपकिन सीड्स, अशा पद्धतीचे अजून काही बरेच सीड्स असतात. तर त्याच्यातले पाच सीड्स मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. याचबरोबर हे सीड्स खायचे कसे, त्याचा योग्य वापर कसा करायचा, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. हे खूप जास्त तुमच्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे जर तुम्हाला पण अगदी नैसर्गिक पद्धतीने वजन कमी करायचं असेल आणि चरबी देखील कमी करायची असेल तर. तर मंडळी, स्नॅक्स खाण्याच्या वेळेमध्ये जसं की सकाळच्या वेळी असेल किंवा संध्याकाळच्या वेळी असेल, स्नॅक्सच्या वेळेमध्ये तुम्ही हे एक चमचाभर सीड्स जर घेतलं तर तुमचं भरपूर काळासाठी पोट भरलेलं राहतं. यामुळे तुम्हाला जास्तीची भूक देखील लागत नाही, तुमचं मेटाबॉलिझम वाढतं. या सगळ्यामुळे वजन कमी करायला तुम्हाला चांगली मदत होते. हा एक हेल्दी स्नॅक्सचा ऑप्शन म्हणून सुद्धा तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये वापरू शकता. तर मंडळी, चला मग अजिबात उशीर न करता आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. जाणून घेऊयात ते पाच सीड्स कोणते आहेत जे तुम्हाला तुमच्या वजन कमी करण्याच्या जर्नीमध्ये, प्रवासामध्ये रोज घ्यायचे आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी सगळ्यांना एक मनापासून रिक्वेस्ट आहे, तुम्ही व्हिडिओ तर पाहता, व्हिडिओ आवडला तर हे तर सांगत पण नाही, पण तुम्ही व्हिडिओला लाईक देखील करत नाही, तर प्लीज एक लाईक नक्की करा, जेणेकरून मला त्याच्यातून समजेल की तुम्हाला व्हिडिओ आवडत आहे आणि मला त्याच्यातून मोटिवेशन मिळेल अजून असे छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर अशाच वेगवेगळ्या हेल्थ रिलेटेड कंटेंटसाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग मंडळी, जाणून घेऊयात आपले ते पाच सीड्स कोणते आहेत जे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी मदत करणार आहेत.
तर मग आपलं जे पहिलं सीड आहे, पहिलं ते असणार आहे फ्लॅक्स सीड्स म्हणजे अळशीच्या बिया. याच्यावरती मी आधी ही व्हिडिओ बनवला होता, कारण हे जे फ्लॅक्स सीड्स आहेत हे तुमच्या केसांच्या वाढीसाठी, केसांच्या आरोग्यासाठी देखील अगदी आयुर्वेदिक असा एक उपाय आहे. त्याच्यावरती देखील व्हिडिओ आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो देखील जाऊन चेक करा. याचबरोबर काय आहे तर हे आपल्याला वजन कमी करण्यासाठी कसं मदत करतात, तर अळशीच्या बिया म्हणजे फ्लॅक्स सीड जे आहेत याच्यामध्ये तुमचं पचन सुधारतात, तर तुमचं मेटाबॉलिझम वाढवतात. याच्यामध्ये फायबर भरपूर असतं, फायबरने हे समृद्ध असतात, त्यामुळे काय होतं पोट जास्त काळासाठी भरलं भरलेलं राहतं आणि अतिरिक्त खाणं टाळलं जातं. मग आता हे घ्यायचे कसे, तर तुम्ही हे फ्लॅक्स सीड जे आहेत ते भाजून ठेवायचेत आणि भाजून त्याची पावडर तयार करायची आणि रोज एक ग्लास दुधामध्ये एक चमचाभर अळशीच्या बियाची पावडर घालून तुम्ही ते दूध दररोज घेऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या कोणत्याही पद्धतीच्या ओट्समध्ये किंवा दुधामध्ये मिसळून तुम्ही हे अळशीच्या बियाची पावडर पिऊ शकता. हा एक बेस्ट ऑप्शन आहे वजन कमी करण्यासाठीचा, त्याचबरोबर तुमच्या केसांना निरोगी ठेवण्यासाठीचा. यानंतर दुसरं जे आपलं सीड असणार आहे, दुसरं जे बियाणं असणार आहे ते म्हणजे चिया सीड्स. आता वेट लॉसच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्ही नेहमी ऐकलं असेल की वेट लॉस जर्नीमध्ये भरपूर सेलिब्रिटी असतील किंवा भरपूर असे वेगवेगळे डायटिशियन्स देखील आपल्याला हे सजेस्ट करतात की चिया सीड्स तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेतलेच पाहिजेत. चिया सीड हे वजन कमी करण्यासाठी बेस्ट असा एक उपाय मानला जातो. तर ते कसं, ते वापरायचं कसं आणि त्याचे काय बेनिफिट आहेत ते पाहूया. चिया सीड हे एक सुपर फूड आहे. हे काय करतात तर पाणी शोषून घेतात, त्यामुळे काय होतं जेलसारखं होतात आणि त्यामुळे काय होतं तर पोट जास्त काळासाठी भरलेलं राहतं. तर आता हे घ्यायचे कसे, तर रात्रभर तुम्हाला एक चमचा बिया ज्या आहेत त्या तुम्हाला अर्धा ग्लास पाण्यामध्ये भिजत ठेवायच्यात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ते लिंबू पाण्यामध्ये घेऊ शकता किंवा तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीच्या सॅलडमध्ये, वेगवेगळ्या पद्धतीच्या स्मूदीमध्ये, ओट्सचं पोरीज वगैरे बनवत असाल त्याच्यामध्ये, अशा वेगवेगळ्या रेसिपींमध्ये तुम्ही हे चिया सीड्स वापरू शकता आणि भरपूर काळासाठी पोट तुमचं भरलेलं राहील, जास्तीची भूक तुम्हाला अजिबात लागणार नाही. यामुळे देखील तुम्हाला वजन कमी करण्यासाठी मदत होते. यानंतर आपलं नेक्स्ट जे बियाणं आहे, तिसरं जे सीड आहे ते आहे सूर्यफुलाची बी, म्हणजे काय तर सनफ्लॉवर सीड्स. सनफ्लॉवर सीड्स देखील आपण बऱ्याच प्रमाणामध्ये ऐकलं असेल. सनफ्लॉवर सीड्स देखील आपण एक हेल्दी ऑप्शन आहे स्नॅक्ससाठीचा. याच्यातून तुमच्या शरीराला प्रोटीन मिळतं भरपूर प्रमाणामध्ये, याचबरोबर याच्यामध्ये हेल्दी फॅट्स असतात, त्यासोबतच भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे देखील वजन कमी करण्यासाठी तुम्हाला हे बियाणं हेल्प करतं. स्नॅक्ससाठीचा हा एक उत्तम पर्याय आहे सनफ्लॉवर सीड्स. याच्यामध्ये तुम्हाला चिप्स, वेगवेगळी बिस्किट, वेगवेगळे स्नॅक्स खाण्यापेक्षा तुम्ही जर हा ऑप्शन चूज कराल, म्हणजे तुम्ही जर सनफ्लॉवर सीड्स खाल, एक चमचा भरून तुमच्या स्नॅक्सच्या वेळेमध्ये, तर तुम्हाला अजिबात दुसरं काहीही खाण्याची गरज पडणार नाही. तुमच्या शरीराला चांगलं पोषण तर मिळेलच, पण तुमचं पोट देखील भरलेलं राहील. आता हे देखील तुम्ही पुन्हा एकदा ओट्स पोरीजमध्ये घालू शकता किंवा वेगवेगळ्या तुमच्या सॅलडमध्ये घालून खाऊ शकता किंवा त्याची पावडर तुम्ही बनवून ते खाऊ शकता किंवा डायरेक्ट सनफ्लॉवर सीड्स तुम्ही एन्जॉय करू शकता. भाजून तुम्ही मस्तपैकी घरात ठेवू शकता किंवा बाहेर मार्केटमध्ये रेडीमेड अवेलेबल असतात. शक्यतो विदाऊट सॉल्ट असलेलं उत्तम, कारण मग त्याद्वारे जरी तुम्ही सॉल्ट खाल्लं तरी तुमच्याकडून मीठ जास्त प्रमाणात खाल्लं जाईल. मग अशा हेल्दी गोष्टी खाण्याचा काहीच उपयोग होत नाही. त्यापेक्षा विदाऊट सॉल्ट असलेल्या अशा गोष्टी तुम्ही खावा. यानंतर नेक्स्ट आपलं चौथं जे सीड आहे, चौथं जे आपलं बियाणं आहे ते आहे पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याच्या बिया. या चवीला अगदी उत्तम लागतात, हिरवट थोड्याशा कलरच्या असतात, मार्केटमध्ये मिळून जातात, अगदी स्वस्तात मिळतात आणि आपल्याला काही खूप जास्त खायचं नसतं. पंपकिन सीड्स जे आहेत ते वजन कमी करण्यासाठी खूप जास्त इफेक्टिव्ह आहेत बरं का. तुमची इम्युनिटी बूस्ट करतात, मेटाबॉलिझम वाढवतात. विशेषतः महिलांसाठी हे एक उत्तम स्नॅक्स आहे, महिलांच्या आरोग्यासाठी, कारण याच्यामध्ये झिंक, मॅग्नेशियम आणि प्रोटीन भरपूर चांगल्या प्रमाणामध्ये असतं. हार्मोन्सचं जे असंतुलन असतं ते थांबवतात, हार्मोन्स तुमचे संतुलित ठेवतात. महिलांसाठी हे विशेषतः उपयोगी आहे. तुम्ही तुमच्या दररोजच्या स्नॅक्समध्ये सकाळ संध्याकाळ कोणत्याही वेळी एक चमचाभर पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याच्या बिया तुम्ही घेतल्याच पाहिजेत, कारण या तुमचे चरबी तर कमी करतीलच, सोबतच तुमची इम्युनिटी देखील वाढवणार आहेत. याचा तुम्ही एक चमचा खाऊ शकता दररोज संध्याकाळच्या वेळी, किंवा तुम्ही ओट्समध्ये किंवा कोणत्याही पद्धतीच्या स्प्राऊट सॅलडमध्ये देखील तुम्ही हे पंपकिन सीड्स यूज करू शकता. तर नक्की तुमच्या आहारामध्ये पंपकिन सीड्स न चुकता घ्या. महिलांनी तर विशेष करून घ्याच, कारण याच्यातून तुम्हाला झिंक, मॅग्नेशियम आणि प्रोटीन भरपूर प्रमाणामध्ये मिळणार आहे. यानंतर आपलं शेवटचं जे बियाणं आहे म्हणजे पाचवं आपलं महत्त्वाचं बियाणं आहे ते म्हणजे तुळशीच्या बिया. आता तुळशीच्या बिया म्हणजे तुळशीच्या बिया म्हटलं तर आपल्या बऱ्यापैकी लक्षात येणार नाही, पण तुळशीच्या बिया म्हणजे काय तर सब्जा सीड्स. सब्जा तर आपल्याला माहीतच आहे. बऱ्याचदा आपण बाहेर जेव्हा सरबत वगैरे घेत पितो, गोळा वगैरे आपल्याला म्हणजे बर्फाचा गोळा मार्केटमध्ये मिळतो, ते खायची आपल्याला सवय असते. त्यांच्याच स्टॉलवरती जो सरबत मिळतो त्याच्यामध्ये जे आपल्याला बिया दिसतात त्या असतात सब्जाच्या बिया. या थोड्याशा आपल्याला कशासारख्या असतात तर थोड्याशा चिया सीड सारख्या असतात, पण चिया सीड जे असतं ते थोडंसं असं चिकट असतं आणि सब्जाच्या बिया ज्या आहेत त्या इझिली दोन ते म्हणजे थोड्याशा काही सेकंदामध्येच त्या फुलतात. तसं चिया सीड्सला फुलायला थोडासा वेळ लागतो.
तर या पद्धतीच्या सब्जा सीड्सच्या बिया ज्या आहेत त्या देखील तुम्ही काय करू शकता, मस्तपैकी सरबत करू शकता, लिंबू सरबत त्याच्यामध्ये घेऊ शकता किंवा नॉर्मल तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये एक अर्धा चमचा चिया सीड्स टाकून ते पाणी जरी पिलं तरी तुमचं पोट चांगलं भरलेलं राहतं आणि जास्त काळासाठी तुम्हाला भूक लागत नाही. उन्हाळ्यामध्ये तर या बिया विशेष घेतल्या जातात, कारण शरीराला थंडावा देण्यासाठी, तुमच्या बॉडीमधली हीट कमी करण्यासाठी, हार्मोन्सचं संतुलन राखण्यासाठी या बिया ज्या आहेत, ज्याला आपण सब्जा बिया म्हणतो, सब्जा सीड्स, या तुम्ही घेऊ शकता. याच्यामुळे तुमचं वजन तर कमी करतात, कारण याच्यामध्ये फायबर्सचं प्रमाण जास्त असतं आणि याचबरोबर तुमचं पोट देखील चांगलं भरलेलं राहतं. घ्यायच्या कशा, तर आत्ताच मी सांगितलं, एक ग्लास पाण्यामध्ये तुम्ही सब त्याचं सरबत करून पिऊ शकता, ताकामध्ये घालून घेऊ शकता किंवा मग कोणत्याही पद्धतीच्या सॅलडमध्ये, ओट्समध्ये तुम्ही या सब्जा बिया देखील चिया सीड्स सारख्या वापरू शकता. अगदी नॅचरल असे हे पाचही सीड्सचे ऑप्शन आहेत, जे जर तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनामध्ये, रोजच्या आहारामध्ये, रोजच्या डाएटमध्ये जर घेतले तर तुमचं अगदी नॅचरली वजन कमी होताना तुमच्या लक्षात येईल. यासोबत तुमची भूक कमी होणार आहे, म्हणजे भूक वाढीसाठी आपण भूक वाढते म्हणजे भूक सारखी लागते, त्यामुळे आपण एक्स्ट्राचे वेगळे कोणतेही स्नॅक्स खातो, तर अशा पद्धतीचे स्नॅक्स खाणंही टाळलं जाईल. याच्यामुळे तुमची भूक कंट्रोलमध्ये राहणार आहे. तर हे नक्की तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये घ्या. वजन कमी करण्यासाठी, चरबी कमी करण्यासाठी, ओव्हरऑल तुमच्या शरीराची हेल्थ चांगली ठेवण्यासाठी हे पाचही सीड्स उपयुक्त ठरणार आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हे पाचही सीड्स तुमच्या डाएटमध्ये नक्की इन्क्लूड करून बघा आणि रिझल्ट मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आशा करते नेहमीप्रमाणे आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला तितकाच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मंडळी, व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.